News Ahilyanagar चोवीस तासमध्ये आपलं स्वागत आहे. अहिल्यानगर परिसरात आज अचानक पावसाच्या जशा सरी कोसळल्या आणि त्यासोबतच एका अभूतपूर्व घटनेनुसार केशरच्या सरी बरसल्याने सर्वत्र आश्चर्य आणि खळबळ माजली आहे. या अनपेक्षित बदलामुळे नागरिकांमध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. अधिक माहितीसाठी आमचे प्रतिनिधी थेट मैदानातून परिस्थितीचा आढावा घेत आहेत. तेव्हा पर्यावरण अभ्यासक जयराम सातपुते यांच्याशी संपर्क साधला असता सविस्तर माहिती दिली.
नमस्कार. नुकतंच एका ठिकाणावरून केशरची वर्षा होत असल्याचे अ, फोन आम्हाला येत आहेत आणि त्या संदर्भात अधिक अ, चौकशी लोक करत आहेत की ही घटना जी आहे ती खरोखर आहे का? तर अ, निदर्शनास असं येतं बऱ्याचदा की ज्या ठिकाणी अशा वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडं असतात, ज्याच्यातले परागकण जे असतात ते केशरी रंगाचे असतात, तर अशा ठिकाणचे फुलं जेव्हा सुकतात आणि ते पडून अ, ते केशरसारखे असल्याचा आपल्याला भास होत असतो. तर मी संबंधितांना असं सांगितलं की त्या ठिकाणी बॉटल ब्रश किंवा गुलमोहराची काही झाडं आहेत का, तर याचं निरीक्षण अगोदर करा. तर त्यांना जेव्हा असं सांगितलं तेव्हा त्यांनी ज्या निरीक्षण केल्यानंतर त्यांचं असं निदर्शनास आलं की त्या ठिकाणी बॉटल ब्रश या ज या वनस्पतीची झाडं त्या ठिकाणी आहेत. आणि बॉटल ब्रश ही वनस्पती अशी आहे की तिला तिची फुलं जी असतात ती केशरी रंगाच्या तंतूसारख्या अ, तिच्या त्याच्यामध्ये परागकण असतात आणि ते सुकल्यानंतर हुबेहूब केशरसारखे दिसतात आणि ते वाऱ्याच्या प्रवाहामुळे ते इकडे तिकडे विखुरले जातात. तर ते निदर्शनास आल्यानंतर असं लक्षात आलं की त्या ठिकाणी केशरची वर्षा होत नसून ती बॉटल ब्रश या वनस्पतीच्या फुलांचे प- पुकेसर जे आहेत किंवा परागकण जे आहेत ते त्या ठिकाणी पसरले.